नमस्कार, Yavatmal Express news मध्ये मी ज्योत्स्ना आपलं
इनरव्हील क्लब ऑफ यवतमाळ ज्वेल्सने केला उकंडा पोळ येथे महिला दिन साजरा. 8 मार्चला जागतिक महिला दिनानिमित्त इनरव्हील क्लब ऑफ यवतमाळ ज्वेल्सच्या पदाधिकारी पोहोचल्यात यवतमाळ शहरातील उकंडा पोळ येथे महिला दिन साजरा करण्याकरिता. पोळवरील ज्या महिला दिवसभर मोलमजुरी करतात त्या महिलांना साडीचोळी देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला आणि लहान मुलांना कपडे, पाण्याची बॉटल, खाऊ, फळ वाटप करण्यात आले आहे. यावेळी पोळवरील महिलांना क्लबचे अध्यक्ष प्रतिभा पवारसह सर्व पदाधिकाऱ्यांनी महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्यात, त्यांना मार्गदर्शन केले. तसेच उषा दिवटे यांच्या वाढदिवसानिमित्त सुद्धा त्यांनी लहान मुलांना बॉटल, बिस्किट वाटप केले आहे. यावेळी क्लबचे अध्यक्ष प्रतिभा मुळे, सचिव डॉक्टर सुधाताई खळके, उपाध्यक्ष संगीता पुरीसह उपाध्यक्ष उषा दिवटे, CC वर्षा मोकाशे, सदस्य बबिता तोडसाम, संगीता पेंदोर, विद्या परचाके, सविता चौधरी, लियाकत बी शेख या उपस्थित होत्या. पोळवरील सर्व गोरगरीब महिला आणि लहान मुले यांनी आनंद व्यक्त केला आहे.
आता शांत बसा तुम्ही. सर्वांना नमस्कार. आज आपण इथे का जमलो आहोत आणि आम्ही तुमच्या गावात का आलो आहोत हे तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहीत ना? आज आपल्या महिलांचा दिवस आहे, पूर्ण जगभरात साजरा होतो. आम्ही, आमचा क्लब आहे Inner Wheel club of Yavatmal jewels नावाचा. आम्ही महिलांसाठी काम करतो, आम्ही समाजसेवा करतो, गोरगरिबांची मदत करतो तुमच्यासारख्यांसारख्यांची, आणि तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे आज महिला दिनानिमित्त. आणि हे छोट्या छोट्या मुलांना सुद्धा आम्ही काहीतरी खाऊ वगैरे देणार आहोत आणि तुमच्या महिलांचा आम्ही आज महिला दिनी सत्कार घेणार आहोत. का घेत आहोत बरं? कारण आमच्यासारख्या मोठ्या महिलांचा तर सगळे सत्कार घेतात, पण तुम्ही राबराब राबता राबता ना, रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कामाला जाता, तेव्हा तुमच्या घरात चूल पेटते, दोघं पण, पुरुष आणि महिला मंडळी. तर तेव्हा तर त्याच्यामुळे असं तुम्हाला कुठे खंत वाटायला नको. आजपर्यंत आपल्यापर्यंत कोणीच आलं नाही, आलं का? हां, तर तुम्हाला आम्ही ह्याच प्रयत्न करू की आमच्याकडून छोटीशी तुम्हाला गिफ्टच्या स्वरूपात मिळेल, छोट्या मुलांना मिळेल, खाऊ मिळेल. हे देऊन आम्ही कुठंतरी महिला दिन आम्ही साजरा करत आहोत. आमच्या सर्व महिला पदाधिकारी आहे या, आम्ही सर्व एका क्लबच्या आहोत. अजून बऱ्याच बायका आहे पण त्या नाही येऊ शकल्या काही कारणाने, पण आम्हाला असं तुमचं गाव आम्ही निवडलं कारण का एवढ्या दूर, एवढ्या जंगलामध्ये तुम्ही राहता आणि या जंगलातून तुम्ही मोलमजुरी करून आपलं पोट भरत आहे, हे खूप अभिमानाची बाब आहे. त्याच्यामुळे तुमच्या सर्वांसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. आणि महिलांनो, तुम्ही कुठल्याच बाबतीत कमी नाही आहे. मी काही कमी नाही असं म्हणायचं नाही स्वतःला.
फुल आहे, पूर्ण आहे.
पुरुषांनी त्रास दिला म्हणून त्याचा त्रास सहन करायचा नाही, त्याची पतिसेवा करा पण त्रास सहन करू नका तुम्ही.